की गुरुविना ज्ञान प्राप्त होत नसतं. तर गुरुविना ज्ञान प्राप्त होणं काय करायला पाहिजे? मग तिनं काय केलं, पुन्हा गुरुपौर्णिमे दिवशी त्या ठिकाणी गुरूंची साधना केली. साधना केल्यानंतर तिला महाराजांचं दर्शन झालं. त्यात मला अनोखी व्यक्ती पाहिला, जसं आपण म्हणतो दादा नमस्कार, तुमचं नाव गाव काय, तसे अनोखी रूपात दर्शन दिल्यामुळे पालाने आपलं सहज विचारलं. तर महाराज म्हणले, आलोकाशी गया करुणा नाव गाव ठाऊक नसे, भदे आपण आमुके तेचे आमुचे नाव गाव. पालाई म्हणजे थोर ज्ञानी सत्पुरुष दिसतात. छान झाल्यानंतर ते आता आपल्या जशी स्वप्न पडलं, आपण कोणाला तरी जाणकाराला जाऊन विचारतो, तसं पालायला दिसल्यामुळे तिच्या गोट्या जाऊन तिनं पाहिलं, गोट्यात काही दिसणार, गाय मात्र अदृश्य दिसत होतं. बघता
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण अशाच एका ऐतिहासिक मंदिराला भेट देणार आहोत, जे की satara जिल्ह्यामध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये पसरलेल्या सह्याद्री आणि सातपुडा यांच्या डोंगर रांगामधून फिरताना काही ठिकाणी गावामध्ये किंवा गावाच्या बाहेर एखादं जुनं मंदिर आपलं लक्ष वेधून घेतं. मग त्या मंदिरातून फिरताना त्या मंदिराची निर्मिती, निर्मितीकार, तसंच त्या मंदिराबद्दल सांगितल्या जाणाऱ्या कथा ह्या खूप आकर्षक वाटतात. या मंदिरातील शिल्प, त्यांचा रेखीवपणा आणि मंदिराची वैशिष्ट्यपूर्ण बांधणी अक्षरशः मोहून टाकणारे असतात. चला तर मग चलूया आणि अशाच एका मंदिराला म्हणजेच खंडोबाची पाल या ठिकाणी आज त्या ठिकाणी भेट देऊन त्या ठिकाणची माहिती आणि दर्शन घेऊया आपण. कराड तालुक्यातील तारळी नदीच्या काठावरचं जागृत देवस्थान आहे. पाल याला खंडोबाची पाल असंही म्हणतात. या गावाचं मूळ नाव राजापूर होतं, पण खंडोबाची प्रिय भक्त पालाई हिच्या गौरवार्थ याला पाल हे नाव ठेवण्यात आलं. याच ठिकाणी खंडोबाने म्हाळसाशी लग्न केले. गावामध्ये असणाऱ्या या मंदिराला चारही बाजूंनी तटबंदी केलेली आहे. तटबंदीत असणाऱ्या भव्य प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर उजव्या बाजूला गजमंदिरात पूर्वी एक हत्ती असायचा, पण तो आता नाही. तसेच प्रवेशद्वारावर सुंदर अशी शिल्प कोरलेले आहेत. आपण आतमध्ये आल्यानंतर आपल्याला ही अशी पूजा विक्रीचे साहित्य असणारे दुकाने आढळतात. तसेच अजून एक प्रवेशद्वार आपल्याला आतमध्ये आढळत आहे आणि यामध्ये गजमुख आहेत प्रवेशद्वारावरतीच. तसेच याच्या साईडला भक्त निवास सुद्धा आहे आणि इथं भक्तांची राहण्याची सोय होते.
आपण आलोय आता श्री क्षेत्र खंडोबा पाल या ठिकाणी. याच ठिकाणी आपल्याला हे किरण पुजारी, नमस्कार, आणि हे मंगेश पुजारी आहेत, यांच्याकडून आपण अधिक माहिती देवस्थानाबद्दल जाणून घेऊया. चला चलूया.
जेजुरी नंतर झाली. लग्न देवाचं इथं लागलेलं आहे. पौष महिन्यात इथून पालाय गौड म्हणून देवाची सेवा करणारी शंभू एक मुलगी होती, तिच्या भक्तीने देव इथं आले म्हणून या गावाचं नाव पालेगाव पडलं. तिथून लग्न सोहळा आहे देवाचा इथंच लागलेला आहे. देवाला दसऱ्याला सांगोळीला नदीला नेलेलं आहे आणि तिथून परत देवा स्थापन झाले. स्वयंभू लिंग आहेत, एका पिंडीवर दोन लिंग आहेत. ते असे प्रकट झाले की त्या भक्ती करण्याने सांगितलं होतं की तुला इथं जाणे काही दूध सोडेल, तिथं उगम स्वयंभू लिंग पायाला भेटेल, तिथं मी तुझ्यासाठी सेवेसाठी साजरा आहे असं सांगितलं.
चला आता आपण इथे काय काय बघतोय, ह्या इमारती वगैरे किंवा हे प्रवेशद्वार आहे, ते कोणत्या काळापासून बनवलं गेलं असेल? शिवाजी महाराजांच्या काळात ना?
ही देवाची तालीम आहे.
इथं ते देवाची तालीम होती.
हा,
इथं शिवाजी महाराज आहे.
अच्छा, चलो चलूया आता आतमध्ये.
आदेश नाही लागणार का आता? तो बरोबर करू.
मंदिराच्या प्रवेशद्वारातून आत येतानाच आपल्याला सुबक अशी गणेश यांची मूर्ती दिसते या ठिकाणी आणि त्या डाव्या हाताला श्री हनुमंताची मूर्ती कोरलेली आहे. चला प्रथम आपण बाहेरील मंदिरामध्ये चालू. मंदिराच्या पाठीमागच आपल्याला ज्योतिर्लिंग मंदिर पण दिसतंय बघ असं, आणि याच्याच पाठीमागे भव्य असे देवाची तलवार किंवा खडक भव्य असे एका भक्तानंच अर्पण केलेले आहे, ती या ठिकाणी ठेवलेले आहे, जे आपण बघू शकतो. चला, हा मंदिराचा पाठीमागील भाग. वरती मंदिरावरती पण बरंच असं नक्षीकाम केलेलं आढळत आहे आपल्याला. उजव्या कोपऱ्यावर ते आपल्याला महादेव मंदिर व विठ्ठल मंदिर आहे. याच ठिकाणी आतमध्ये विठ्ठल रुक्माई यांची मूर्ती व त्याच्याच पुढे शिवलिंग आणि नंदी आहेत या ठिकाणी.
हा खंडोबाचा मेवना हेगडे प्रधानजी. हे मूळ स्थान खंडोबा बालाजीचे. ही खंडोबा म्हाळसा, इथं बानुबा आहे. इथं पाठीमाग
बानू शेजारी नसते तिथं. खंडोबा आणि म्हाळसा फक्त दोन्ही असतात. लग्नाला फक्त दोघं जातात, खंडोबा आणि म्हाळसा, आणि बानू इथे येते.
ही दोघं जण जात.
पौष पौर्णिमाला लग्न असतं, गोरख मुहूर्तावर लग्न असतं, जानेवारी महिन्यात लग्न असतं.
तिथं वानावळ आहे
हा, एक एक
तिथं बानू आहे.
तिथले आणि ते खंडोबा म्हाळसा.
म्हाळसा या इकडून असंच. हे स्वयंभू, हे स्वयंभू शंकर पार्वती एका पिंडी प्रकट झालेले, म्हणजे खंडोबा शंकराचा अवतार आहे.
प्रत्येक ठिकाणी एक असते, इथं दोन आहे.
दोन आहेत.
बरोबर. हे धनाजी संतांच्या काळात आहे.
इथंच खंडोबाच्या देवस्थानामध्ये हे मंगेश पुजारी आहेत. ठीक आहे.
jai malhar.
तुम्हाला जर काही धार्मिक विधी करायचे असेल तर यांच्याशी संपर्क साधा व यांचा नंबर घ्या.
8857948807, मंगेश पुजारी. jai malhar.
मंदिराचे संपूर्ण आवार भंडार उधळल्यामुळे रंगलेले दिसते. मंदिराचा जीर्णोद्धार झाल्यामुळे मंदिराचे मूळ रूप अगदी बदलून गेलेले आहे. याच्या शिखरापासून सर्व मंदिर वेगवेगळ्या रंगाने रंगवलेले आहे, पण मूळ मंदिर हेमाडपंथी आहे. विविध कालखंडात मंदिराचे बांधकाम झालेले असल्याने आत्ताचे भव्य आणि प्रशस्त मंदिर उभं राहिलेलं आहे. इतिहासामध्ये राजारामाचे सेनापती धनाजीराव जाधव यांनी या मंदिराचा सभामंडप बांधलेला आहे.
मोगलांच्या होणाऱ्या उपद्रवामुळे इसवी सन 1772 साली खंडो पारगावकर यांनी मंदिराभोवतालची तटबंदी उभारली. इसवी सन 1799 फेब्रुवारीमध्ये चतुरसिंग आणि सरदार रास्ते यांच्यामध्ये झालेल्या युद्धाच्या वेळी चतुरसिंग या ठिकाणी येऊन विधिपूर्वक पूजा करून गेल्याचे समजते. इतिहासात या ठिकाणी आणखी एक गोष्ट घडली, ती 1666 साली गावाच्या जत्रेमध्ये हरदास आणि ताशेवाले यामध्ये भांडण झाले. त्यावेळी समर्थ रामदासांनी पृथ्वीचे वजन किती हे डबगाणे रचून सर्वांचे गर्वग्रहण केले.
jai malhar.
jai malhar.
माझं नाव सुभाष इंजेकर.
माझं नाव महेश इंजेकर.
या ठिकाणी पालाई नावाची गवळण होती, ती देवाची लहानपणापासून साधना करत होती. पाठीमागल्या साईडला पाहिलं तर पूर्वेकडे पूर्वाचं पिराचा डोंगर म्हणजे शंभोगल आहे, म्हणजे पांडवकालीन. या साईडला एक डोंगर आहे ते इंजाईचं देवर, म्हणजे श्रीकृष्णाच्या जन्मावेळी कंसाच्यातून बीज रूपात कडाडली ती विंध्यचल पर्वतात विंध्यवासिनी अवतरली, तिचे 9 खंड प्रकटले, त्यात एक खंड म्हणजे चंद्रभक्त. तो भक्ताच्या भक्तीने इंजाई अवतारानंतर प्रकट झालेला आहे. इथे लहानपणापासून इंजाई आपलं पालाई तिची गाई गुरं घेऊन आपले कळप घेऊन जायचे चरायला. आता गुरं चरत असताना मोकळ्या बसून काय करणार, मोकळ्या मन सैतानाचं घर. अशा पद्धतीने ती आपल्या शंकराची उपासना करत होती. करत असताना तिला लक्षात आलं की मला काय देव प्रसन्न होणार, ते वयोवृद्ध झालेले आहे, डोंगर काय चढवत नाही, मग या टायमाला काय करायचं म्हणून तिनं आपले योगायोगा साधून इंजाईच्या डोंगरावर दर्शनाला गेली. इंजाईला प्रार्थना केली की मी एवढी साधना उपासना करते पण मला शंकर काय प्रसन्न होईना. त्या टायमाला इंजाबाचा एक स्वप्न, तिला एक आत्मसाक्षात्कार झाला की गुरुविना ज्ञान प्राप्त होत नसतं. तर गुरुविना ज्ञान प्राप्त काय करायला पाहिजे. मग तिनं काय केलं, पुन्हा गुरुपौर्णिमे दिवशी त्या ठिकाणी गुरूंची साधना केली. साधना केल्यानंतर तिला महाराजांचं दर्शन झालं. त्यात मला अनोखी व्यक्ती पाहिला, जसं आपण म्हणतो दादा नमस्कार, तुमचं नाव गाव काय, तसे अनोखी रूपात दर्शन दिल्यामुळे पाल्याने आपलं सहज विचारलं. तर महाराज म्हणजे आलोकाशी गया करुणा नाव गाव ठाऊक नसे, भदे आपण नामके तेचे आमुचे नाव गाव. पालाई म्हणजे थोर ज्ञानी सत्पुरुष दिसतात, चरणी नमस्त होऊन त्यांना म्हणे मला गुरुज्ञान हवंय, गुरु दीक्षा हवी. ते म्हणजे कशासाठी, तर ते म्हणजे जीवनाचं सार्थक काय होणार, तर ठीक आहे म्हणले. मग त्या टायमाला ते म्हणले की मी बाबा इतकी वर्ष साधना करते शंकराची, पण शंकर काय मला प्रसन्न होईना. तर प्रसन्न होईनात म्हणल्यानंतर पालायला तिने नामस्मरण दिलं. मग देवदीपालीपासून चंपाषष्ठीपर्यंत एक व्रत सांगितलं, त्या व्रतानुसार ती साधना करत गेली. साधना केल्यानंतर चंपाषष्ठीला तिला पालायला एक स्वप्न साक्षात्कार झाला खंडोबारायांचा की वांज गायच्या कासातून जेथे दुधाधार तेथे स्वयंभू पैता असा प्रकट होईल. दृष्टांत झाल्यानंतर ते आता आपल्या जशी स्वप्न पडले आपण कोणाला तरी जाणकाराला जाऊन विचारतो, तसं पालायला दिसल्यामुळे तिच्या गोट्यात जाऊन तिनं पाहिलं तर गोट्यात काय दिसणार, गाय मात्र अदृश्य दिसत होते. बघता बघता लग्नाचा योग आला, पौष महिन्यात मृग नक्षत्रावर तिथे खंडोबा लग्न लागत असताना स्वयंभूचा साक्षात्कार झाला. त्या टायमाला त्या स्वयंभूवरती 52 स्तोत्रांचा मंत्रोच्चार झाला. ते 52 कुर्मा अवतार. कुर्मा अवतार म्हणजे 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराणांनी समृद्ध विष्णूंचा द्वितीय अवतार, असेही विष्णू पूजा प्रदक्षिणा आणि हे कुर्मा अवतार या ठिकाणी प्रकट झालेले आहेत. आणि मृग नक्षत्रावर इथे लग्न संपन्न होत असतं.
धन्यवाद. jai malhar.
jai malhar.
या ठिकाणी येण्यासाठी satara पाल अंतर 25 किलोमीटर आहे. जवळच राष्ट्रीय महामार्ग असल्यानं येण्यासाठी भरपूर वाहने आहेत.